नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या चॅनलवर. एकंदरीत जर बघितलं तर जे कापसाचे आजचे खरे आणि ताजे मार्केट बघणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम सर्वांना होळी आणि धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. एकंदरीत जर बघितलं तर कापसाचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. वरोरामध्ये चारशे चौतीस क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये मार्केट या ठिकाणी वरोरामध्ये पाहायला मिळत आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा स्थानिक व्यापाऱ्यांकडे बाजारभाव साडेसात हजार रुपये पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा साडेसात हजारची रेंज आहे. बीड धाराशिवमध्ये सुद्धा साडेसात आठ हजार रुपयापर्यंत रेंज आहे. यानंतर या ठिकाणी बघा वरोरा खांडवामध्ये सुद्धा बाजारभाव साडेसात हजारच्या पुढे आहे. यानंतर नाशिकमध्ये, जालनामध्ये, अकोलामध्ये, अमरावतीमध्ये, वाशिममध्ये सुद्धा बाजारभाव साडेसात हजारच्या रेंजमध्ये आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे सध्या कापसाचे मार्केट आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. सात हजार दोनशेपासून सात हजार आठशेपर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.